तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सांगली महापालिकेच्या दारातच दिवाळी साजरी करू, शामरावनगरवासीय यांचा इशारा. राजू नलवडे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अठरामधील शामरावनगर परिसरातील नागरिकांना गेल्या काही दिवसापासून पथदिवे बंद, झाडीझुडपे वाढ आणि दलदलीच्या समस्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कर वेळेवर भरूनही महापालिकेकडून कोणतीही सुविधा मिळत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या निष्क्रिय कारभाराविरोधात भाजपचे युवा नेते राजू उर्फ प्रमोद नलावडे यांच्या नेतृत्वाखालील नागरिकांनी आयुक्तांना निवेदन देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली. नलावडे यांनी स्पष्ट इशारा दिला की, जर प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर आम्ही महापालिकेच्या दारातच दिवाळी साजरी करू. महापालिकेच्या अंधाऱ्या कारभारामुळे शामरावनगरवासियांची दिवाळी दलदलीत उजळणार असून नागरिकांनी प्रशासनाला आता तरी जागे होण्याचे आवाहन केलं आहे. यावेळी सुशांत काळे, संदीप लिंगाळे, सूरज सकट, किशोर जगदाळे, उदय भांडेकर, अभिजित आवळे, संदीप कदम, सतीश गावडे, स्वप्नील हिप्परकर, ऋषिकेश जाधव आदी नागरिक उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये विविध समस्यांना विविध समस्यांसाठी नागरिकांना समोर जावे लागत आहे. पथदिवे ठिकठिकाणी बंद आहेत, दलदलीचे साम्राज्य पसरले आहे. ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावर हे सगळ्या समस्यांना नागरिकांना समोर जाता जायला लागा लागले. दिवे बंद आहेत. ज बागा विभागाला वारंवार सांगून सुद्धा तिथं झाडी झुडपी काढली जात नाहीत. दिवे पथदिवे झाडाच्या आडोशाला गेलेले आहेत. त्या संदर्भात आता अतिरिक्त उपायुक्त रोकडे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. रिकामे भूखंड आहेत, तिथं दलदल झालेली आहे, पाणी साचलेलं आहे, तिथं विषारी किडे, सर्प असे प्राणी आहेत आणि त्याचं लवकरात लवकर महापालिकेनं त्याचं निवारण करायचं आहे. आणि या संदर्भात जर कारवाई नाही झाली तर आम्ही दिवाळी महापालिकेच्या दारातच साजरी करणार आहे. प्रभाग क्रमांक अठराच्या सर्व नागरिकांना घेऊन इथं आम्ही आंदोलन करणार आहे.